नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे सुशांत भंडारेंच्या घरी. आता आपण गणपती उत्सवाच्या बद्दल माहिती बघणार आहे. आता पण आपण बघितली ती गणपती मंदिराबद्दल बघितली. आज उत्सवासंदर्भात माहिती घेऊया सुशांतकडून. सुशांत, काय सांगताय तुझं म्हणता म्हणजे आता उत्सव कसा चालू झाला, काय उत्सवाबद्दल तुमच्याकडे माहिती असेल ते?
उत्सवासंदर्भातली माहिती तर आणि मंदिरासंदर्भातली माहिती आपल्याला उदय गुरुजींनी दिली.
बरोबर.
तर आता मी तुम्हाला साधारण उत्सव कधी चालू झाला आणि मूर्ती आपल्याकडे कधी आली त्या संदर्भातली थोडीशी माहिती देतो.
म्हणजे आपल्या गणपती उत्सवात कधी आली म्हणजे मूर्ती तुमच्याकडे?
बरोबर बरोबर. तर आमचे पंजोबा दत्तात्रय केशव भंडारे यांच्याकडे ती यांच्यापासून उत्सव मूर्ती आपली उत्सव करायला चालू झाला.
मंदिरात यायला. हां.
तर ह्याच्यामध्ये सांगतो, ही आत्ता आमची चौथी पिढी आहे की जी आम्ही श्रीची सेवा करतोय.
बरं.
तर सांगायचं असं की साधारण 125 वर्षापूर्वी म्हणजे 1870 नंतर किंवा 1900च्या अगोदर अशा पद्धतीनं कवीश्वर महाराज अग्निहोत्री नरसिंहवाडी त्यांनी आपल्या उत्सवाला भेट दिली होती आपल्या मंदिराला. तर त्याच्यामध्ये त्यांनी तो उत्सवाला आल्यानंतर त्यांना असं जाणवलं की ही जी आपली उत्सवाची प्रथा आहे आणि मंदिर आहे हे जागरूक आहे, ठीक आहे, आणि स्वयंभू आहे.
बरोबर. हं.
त्यामुळं त्यांनी असं ठरवलं की ह्या मंदिरामध्ये आमचे आजोबा जे गणेश भक्त होते आणि मंदिरामध्ये उत्सव साजरा करण्यामध्ये त्यांचा पुढाकार होता.
हां.
तर त्यांनी असं ठरवलं की त्यांचे मेहुणे म्हणजे दत्तात्रय केशव भंडारे आमचे आजोबा त्यांना ती उत्सव मूर्ती देऊन इथून पुढं उत्सवादरम्यान ती मूर्ती आमच्या घरातून मिरवणुकी थ्रू मंदिरात आणली जाते आणि त्याच्यानंतर तिथं त्याची सेवा होऊन 5 दिवसानंतर जेव्हा उत्सव संपतो त्यावेळेला ती मूर्ती परत आमच्या घरी येते.
मंदिरात उत्सव संपतो.
अशा पद्धतीचं आहे ते.
मग ती आधीपासूनच पंचधातूंची मूर्ती होती का कसं?
हो, आधीपासूनच ती आत्ता जशी आहे ती तर तशीच्या तशी 125 वर्षापूर्वी मूर्ती होती ती.
बरं. मग आता त्यांची नावं काय असतील काय?
आणि याच्यामध्ये आमचे आजोबा, आमचे पंजोबा म्हणजे दत्तात्रय केशव भंडारे, त्याच्यानंतर आमचे आजोबा मार्तंड दत्तात्रय भंडारे त्यांच्याकडे होती ती. त्याच्यानंतर आमचे काका डॉक्टर यशवंत भंडारे आणि माझे वडील म्हणजे सुरेश भंडारे. आणि आता त्याच्यानंतर आम्ही तिघंजण म्हणजे मी, माझा भाऊ गजानन भंडारे आणि मनीष भंडारे, ही अशा पद्धतीची आमची ही चौथी पिढी आहे की जी आम्ही श्रींची सेवा करत आहे.
म्हणजे तुमच्या पंजोबांकडून ही मूर्ती इकडे आलेली आहे म्हणजे थोडक्यात.
बरोबर बरोबर.
मग
साधारण 125 वर्षापूर्वी ती त्यांच्याकडे आली होती आणि आता तिथून पुढे 125 म्हणजे आपण 2026 मध्ये आहे. ती आम्ही आमची चौथी पिढी आमच्या तिघांची आम्ही श्रीची सेवा करत आहे.
म्हणजे गुरुजी म्हणले त्याप्रमाणे नुसता आधी नारळ येत होता आणि त्यानंतर मग ही मूर्ती आलेली आहे.
बरोबर बरोबर. हां, बरोबर. तो नारळ येत होता, तो त्यांनी कवीश्वर महाराज अग्निहोत्रींनी पाहिला तो त्या उत्सवामध्ये आल्यानंतर.
ओके.
त्यांना ते जाणीव झाली की बाबा हे थोडंसं जागरूक आणि देवस्थान आहे, स्वयंभू आहे.
बरं.
आणि बराच त्यांनी त्याचा इतिहास पण त्यांनी पाहिला त्यावेळेला आणि त्यांनी मग ही मूर्ती आमच्या पंजोबांना द्यायचं ठरवलं त्यांनी. अजून यामध्ये आता आपण बघतोय, आपण साधारण 5 दिवस आपला उत्सव चालू असतो आणि बाकी मग मूर्ती मंदिरात आल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठापना, उत्सव संपल्यानंतर परत आपल्या घरी येते मूर्ती.
घरी आहे.
अशा पद्धतीचं त्यांनी सांगितल्या पद्धतीनं 125 वर्ष झालं ते अविरत चालू आहे ते सेवेत राहत.
निरंतर सेवेत आहात तुम्ही.
हां.
यानंतर तुम्ही मूर्ती इथं विट्यातच असती का काय पुण्यात राहते मग ती मूर्ती
मूर्ती आमचे बंधू गजानन भंडारे त्यांच्याकडे असते ती पुण्यामध्ये. बाकी वर्षभर त्याची सेवा त्यांच्याकडून होत असते.
त्यांच्याकडे राहते? चांगलं. आता गुरुजींनी काल जी माहिती दिली आम्हाला त्यात आता कमी जास्त काय असेल आणि तुमच्याकडे वेगळी काय अजून माहिती असू शकते अशी काय?
उदय गुरुजींनी बऱ्यापैकी माहिती सगळी उत्सवासंदर्भात आणि मंदिरासंदर्भात तर कव्हर केलेली आहे.
बरं.
पण ह्याच्यामध्ये एक ॲडिशनल म्हणजे की त्यांनी जी माहिती काल सांगितली ती ज्योतिपंत महाभागवत यांच्याच घराण्यातली मुकुंद बुवा चिंचनेरकर यांनी मंदिरातल्या उत्सवादरम्यानच ही माहिती दिली होती सगळ्यांना.
बरं.
मग त्याला साधारण माझ्या मते 1940च्या अगोदर ती माहिती त्यांनी मंदिरातच उत्सवादरम्यानच एक कीर्तन होतं त्यांचं, त्याच वेळेला त्यांनी ही सगळी माहिती तिथं त्यांना म्हणजे मंदिरातच दिली होती त्यांनी ती माहिती कीर्तनाच्या दरम्यान.
हां. कीर्तनाच्या दरम्यानच. आणि आता तू जसं मगाशी म्हणलास की पंचधातूंची ही मूर्ती आहे, आता पण ती दिसताना अशी पंचधातूंची दिसत नाही आपल्याला, ती सोन्यासारखी दिसते वगैरे, त्याचं काय असं हे?
बरोबर बरोबर. तर त्याचं आहे असं की साधारण 5 ते 7 वर्षामधून एकदा त्याला सोन्याचा मुलामा देतो आम्ही.
बरं.
म्हणजे आता आत्तापर्यंत साधारण 2 ते 4 वेळेला त्याचा सोन्याचा मुलामा दिलेला आहे.
अरे वा.
त्यामुळं ती मूर्ती अशी सोनेरी आणि आकर्षक पद्धतीनं दिसते आणि ते तसं त्या पद्धतीनं मेंटेन आमच्या बंधूंनी गजानन भंडाऱ्यांनी केलेलं आहे.
सोन्याची दिसते.
ते वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांनी मेंटेन करायचा प्रयत्न केलेला आहे तसं.
मी परवा येऊन गेलो तुझ्याकडे, मग त्या दरम्यान तुम्हाला एक आता ही कागद दिसत आहेत आपल्याला इथं, पण त्यातली तुझे फोटो वगैरे दाखवलेस मला, ह्याची माहिती मंदिराची माझ्याकडे पण एक सेपरेट आहे, मग ती तुझ्याकडे कुठून आली होती, म्हणजे काय त्याचा रेफरन्स लागू शकतो?
हो, तो खूप असा एक जुना जीर्ण झालेला कागद आमच्या आमचे काका यशवंत भंडारे त्यांनी तो जतन करून ठेवला होता.
अरे बापरे.
आणि मला वाटते तो आमच्या वडिलांना साधारण 2000 नंतर तो मिळाला तो कागद, तो त्याच्यामध्ये तो जो संदर्भ होता सगळा.
बरोबर.
पण हे सगळं संग्रहित आणि जेवढी माहिती गोळा करता येईल याचा प्रयत्न आमच्या काकांनी केला होता आणि तो त्यांच्याकडून तो आत्ता कागद आमच्यापर्यंत आलेला आहे तो.
नाही, तो कागद खूप महत्वाचा आहे, कारण की त्याच्याशिवाय अशी मंदिराची माहिती कुठे नाहीच आहे आपल्याकडे.
माहिती बरोबर.
आणि आता जुनी लोक खूप कमी राहिलेली आहेत की ज्यांना ही माहिती आहे. आणि आता पण असं नव्हतं की कोणी विचारले आपल्याला कोणी माहिती आहे काय मंदिराची, काही नाही. हा उत्सव चालू आहे, चालू द्या, असं चाललेलं होतं आतापर्यंत. मग तू माहिती सांगितलीस, हे खूप छान वाटलं.
आणि तू तू कागद बघितल्यानंतर तुझ्या लक्षात येईल तो किती जुना असू शकेल तो.
हो हो, बघितला फोटो.
माझ्या मते शके 1974 असं त्याच्यामध्ये लिहिलेलं आहे.
बरोबर.
म्हणजे तो किती जुना असेल तो बघितल्यानंतरच लक्षात येते तुझ्या.
लक्षात येते. म्हणूनच मी म्हणलो की एवढे दिवस जपून ठेवणं पण हे खूप मोठी गोष्ट आहे खरं तर.
हां.
आता मी त्यात एक आता फक्त चांगली गोष्ट काय करतोय की ते मोडी लिपीत तो लिहून काढतोय सगळा मी, आणि तो मी मंदिरात आता फ्रेम करूनच लावायचं म्हणतो, की जेणेकरून जी नवीन लोक येतात त्यांना ते वाचायला मिळेल आणि त्यांच्याकडे एक माहिती पण मिळून जाईल ना.
ओके ओके. उत्तम उत्तम उत्तम. ते सगळ्यांना कळून जाईल. जो जो पण कोण जो पण कोण भक्त, गणेश भक्त मंदिराला व्हिजिट करतोय त्याला ते कळून जाईल, त्याला न सांगताच.
हां, नक्कीच.
ते उत्तम होईल ते.
खूप छान माहिती दिली सुशांत तुम्ही आम्हाला, धन्यवाद. खूप भारी वाटलं. अजून माहिती जास्त मिळाली अजून त्यानंतर अजून एक व्हिडिओ आपण पोस्ट करू, लोकांपर्यंत माहिती पोहोचण्याचा आपण जास्तीत जास्त प्रयत्न करूया. आता असंच सहकार्य राहू दे. Thank you.